अभिनेत्री Tanushree Dutta आणि ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांच्यावर गंभीर आरोप केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे, चला तर सविस्तर पाहूया. तर नमस्कार, मी आहे सुजित आणि आपण बघत आहोत Houde Charcha. Tanushree दत्तांनी सर्वप्रथम 2008 मध्ये हॉर्न ओके प्लीज या चित्रपटाच्या सेटवर नाना पाटेकर यांनी तिच्यासोबत गैरवर्तन केल्याचा आरोप केला. चित्रपटातील एका गाण्याच्या शूटिंग दरम्यान ही घटना घडली. तनुश्रीच्या म्हणण्यानुसार हे गाणे तिच्यावर एकटीवरच चित्रित होणार होते, परंतु नाना पाटेकर यांनी स्वतःला या गाण्यात सामील करून घेण्याचा प्रयत्न केला. तिनं आरोप केला की नाना पाटेकर यांनी तिला अयोग्यरित्या स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, तिला मिठी मारण्याचा प्रयत्न केला. गाण्याचे मूळ दिग्दर्शक बदलून तिला अधिक हावभावासह नृत्य करण्यास सांगितले. तेव्हा जेव्हा तनुश्रीनं यावर आक्षेप घेतला आणि गैरवर्तनास विरोध केला तेव्हा नाना पाटेकर यांनी सेटवर वातावरण बिघडले आणि तनुश्रीनं तात्काळ शूटिंग थांबवले आणि सेट सोडला. यानंतर तिचा आरोप आहे की नाना पाटेकर यांनी काही गुंडांना बोलून तिच्या गाडीवर हल्ला करावला, तिच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली आणि तिला तिच्या कुटुंबासह मारहाण करण्याचा प्रयत्नही झाला. या घटनेनंतर तनुश्रीनं चित्रपटातून माघार घेतली आणि चित्रपटसृष्टीतूनही ती काही काळ दूर राहिली. मी एका सेलो डान्स नंबरसाठी सेटवर होते, पण नाना पाटेकर यांनी अचानक सेटवर येऊन माझ्यासोबत डान्स करण्याची मागणी केली. जेव्हा मी नकार दिला तेव्हा त्यांनी मला धमकी दिली आणि सेटवर गोंधळ घातला. त्यांनी माझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि मी विरोध केल्यानंतर माझ्या गाडीवर हल्ला करवला. माझ्यासोबत माझे आईवडील होते आणि आम्ही अक्षरशः जीव वाचवून पळत होतो. तनुश्रीनं आपल्या परिस्थितीची तुलना सुशांत सिंग राजपूत यांच्या संशयास्पद मृत्यूशी केली आहे. ज्याप्रमाणे सुशांत सिंग राजपूतला छेडले गेले आणि त्यांची मानसिक संतुलन बिघडून त्याला आत्महत्येसाठी प्रवृत्त केलं, त्याचप्रमाणे माझाही छळ केला जात आहे, मला संपवण्याचा कट रचला जात आहे, तिने असे म्हटले आहे. ज्यामुळे या आरोपांना अधिक गंभीर स्वरूप प्राप्त झाले आहे. तिच्या मते नाना पाटेकर यांना महाराष्ट्रातील काही प्रभावशाली राजकीय नेत्यांचे संरक्षण मिळत आहे. महाराष्ट्रात नाना पाटेकर यांना खूप मोठे राजकीय पाठबळ आहे, तर मराठी असल्याने त्यांना सहानुभूती आणि संरक्षण मिळते. यामुळे त्यांच्या विरोधात कारवाई करणे पोलिसांसाठीही कठीण होते, असा तिचा दावा आहे. याचा परिणाम म्हणून न्याय मिळवणे तिच्यासाठी अधिक कठीण बनले आहे, असे तिला वाटते. तनुश्रीनं नाना पाटेकर हे केवळ अभिनेते नसून त्यांची गुन्हेगारी जगताशी चांगले संबंध असल्याचा गंभीर आरोप केला आहे. तिनं म्हटलं आहे की नाना पाटेकर स्वतः मी अभिनेता नसतो तर गँगस्टर झालो असतो असं अनेकदा म्हणायचे. यावरून तिचे गुन्हेगारी जगाशी असलेले कनेक्शन स्पष्ट होते असं तिचं म्हणणं आहे.
या सर्व आरोपावर नाना पाटेकर यांनी नेहमीच मौन बाळगले आहे किंवा हे आरोप खोटं असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. 2018मध्ये प्रकरणाची चर्चा असताना जेव्हा सत्य बाहेर येईल तेव्हा तुम्हाला कळेल असं त्यांनी म्हटलं होतं, पण त्यांनी कधीही थेट उत्तर दिलं नाही. त्यांच्या मते या आरोपामध्ये काही तथ्य नाही आणि म्हणूनच त्यांच्यावर त्यांनी काही उत्तर दिलं नाही. मी जे काही बोललो ते 10 वर्षापूर्वी बोललो होतो, त्यात कुठलाही बदल नाही. सत्य ते सत्यच असते, त्याच्यावर पांघरून घालता येत नाही असं त्यांनी एक प्रसंगी म्हटले होते. तनुश्री दत्ताच्या आरोपांनी भारतात चळवळीला मोठी गती दिली. तिच्या या धाडसीमुळे अनेकदा महिलांना पुढे येऊन आपल्यासोबत झालेल्या शोषणाबद्दल बोलण्याचं बळ मिळालं. मात्र या आरोपामुळे नाना पाटेकर यांच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला असला तरी त्यांच्यावर कायदेशीररित्या कुठलाही मोठी कारवाई झालेली नाही, ज्यामुळे या प्रकरणाची गुंतागुंती अजूनही कायम आहे. Tanushree Dutta हिने इंस्टाग्राम एक पोस्ट केली आणि त्या व्हिडिओमध्ये नाना पाटेकर यांच्यावर मोठे आरोप केले आहे. या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर Houde Charcha चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.